Daryapur ते आसेगाव मार्गावरील हॉटेल पारिजात जवळ भीषण अपघात, 12 प्रवासी जखमी. दर्यापूर ते आसेगाव मार्गावरील हॉटेल पारिजात जवळ काल सायंकाळी 10 वाजताच्या सुमारास भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेमध्ये 12 प्रवासी जखमी असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. चारचाकी वाहन ऑटो हे लाखनवाडी येथून दर्यापूरच्या दिशेनं परत येत असताना समोरून भरधाव वेगानं आयशर ट्रक आला. त्याने चारचाकी वाहन ऑटोला धडक दिली. या धडकेत चारचाकी वाहन हे रस्त्याच्या कडेला जाऊन झाडावर धडकलं. यात एकूण 12 ते 13 प्रवासी गंभीर जखमी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तर ट्रक हा घटनास्थळावरून फरार झाला. या अपघातात चिमुकली मुलं, महिलांचा सुद्धा समावेश आहे. घटनेची माहिती होताच शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाल अरबट, युवा स्वाभिमानी पक्षाचे मंगेश ठाकरे यांच्यासह कार्यकर्त्यांनी तात्काळ चार घटनास्थळी धाव घेतली व चारचाकी वाहनामध्ये अडकलेल्या जखमींना शर्थीचे प्रयत्न करून ट्रॅक्टरच्या माध्यमातून वाहन बाहेर काढले व जखमींना पुढील उपचाराकरता उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर इथं दाखल केलं. यात काही प्रवाशांना गंभीर मार असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेचा पुढील तपास आता पोलीस करतात.
हे जर वळला तर गाडी जायची पुढे.
ठीक आहे.
ते तसं तर जमणारच नाही तसं.
वळला आहे ते कॅबिन वळा वळावर ताकद मिळून काढाय.
जमत जमत नाही ना.
वळला हलून राहिलं ते.
सरका जरा, जरा सरका. कोणती पोई बाहेर बा?
तसं जाणार नाही. उचला वरती. नाही जाणार नाही.
हो हो, थांब थांब.
पाय पाय दाबतो, पाय.
हो हो.
गोपालदा जास्त होते ना पाय.
हो, हाताला काही नाही होत, थांब. गेट गेट मोडा साहेब.
ओळा बरं.
अरे ते अंदरून लॉक आहे ना.